श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
महिला भजन मंडळाचा का पाठीमागं नाव आहे का हो?
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आहे का ताट अजून? ते ताट आलाय का?
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
घ्या इकडे ताट.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
या. पलीकडे राहिले, पलीकडे महिला राहिले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
महिला इकडे ते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तिथं आलो शूटिंग.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान अवधूत चिंतन श्री अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. सुरू करा. मागून घ्या. सगळ्यांना विनंती, भरपूर खावा, पण ताट जाताना आपलं चेक होतं. ताटामध्ये एक शीत जर टाकला तर पुसून खायला लावला जातो उभारून. तुम्ही तुमच्या घरी मोठं किती असाल, कोण असाल, काही देणं घेणं नाही. त्यामुळं सगळे ताटं पुसून स्वच्छ करतील आणि झाल्यानंतर आपापलं ताट त्या टाकीला जाऊन धुतील. पिण्याच्या पाण्याची जार आलेली आहेत, जारचं पाणी घेतील, टाकीच्या तिकडे जाऊन ताट स्वच्छ धुतील. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, एक शीतही टाकू नये एवढीच विनंती आहे. आणि राहिलं तर जाताना ताट चेक करणाऱ्याला जर आरडाव केली तर जुळत नाही का? त्यामुळं ताट स्वच्छच पुसून खायचे. घरी सुद्धा असंच करत जावा. आपल्यालाही जर अशी अन्नदान सेवा करायची असेल, 7,500 रुपये इतका खर्च येतो. वाढदिवस एक तुमच्या घरातला आमच्या अन्नछत्रात साजरा करा, जेणेकरून घराघरामध्ये अन्नदान सेवा. पाश्चात्य संस्कृतीनं गाडीवर बस, केक काप, तोंडाला फास असलं करण्यापेक्षा अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा करा, अन्नदान सेवेनं करा आणि अवश्य दत्तगुरूंच्या प्रसादाचा असा लाभ घ्या. आपली अन्नदान सेवा वाढदिवसानिमित्त गुरुवारी वाढदिवस येत नसला, सोमवारी येत असला तर येणारा पुढचा गुरुवार त्या दिवशी तुम्ही अन्नदान करून साजरा करू शकता. आमच्याकडे केक वगैरे कापला जात नाही, पण अन्नदान सेवेनं मात्र तुमच्या सगळ्यांच्या उदंड आयुष्याकरता, भरभराटी करता, पुण्यतिथी असो, वाढदिवस असो, लग्नाचा वाढदिवस असो, अशा निमित्तानं अन्नदान सेवा आवर्जून एका अन्नछत्रामध्ये करा.